भाजप सांस्कृतिक आघाडीचे जिल्हाध्यक्ष तथा माजी उपसरपंच परमानंद गहाणे आणि अनेक कार्यकर्त्यांनी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला. भंडारा जिल्ह्यातील निलज येथील भाजप सांस्कृतिक आघाडीचे जिल्हाध्यक्ष तथा माजी उपसरपंच परमानंद गहाणे तसेच सुरेश गहाणे, सुधाकर गहाणे, पतिराम गहाणे आणि इतर अनेक कार्यकर्त्यांनी दिनांक 18 एप्रिल रोजी सायंकाळी 5 वाजता दरम्यान भंडारा येथे आयोजित कार्यकर्ता मेळाव्यात भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला. याप्रसंगी काँग्रेस पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांच्या उपस्थितीत सर्व नवीन कार्यकर्त्यांचे पक्षात जोरदार स्वागत करण्यात आले. या भव्य पक्षप्रवेश सोहळ्याला आमदार नाना पटोले, माजी राज्यमंत्री बंडू सावरबांधे, माजी आमदार वजाहत मिर्झा, भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे, माजी खासदार शिशुपाल पटले, माजी आमदार अनिल बावनकर, काँग्रेस पक्षाचे भंडारा जिल्हाध्यक्ष मोहन पंचभाई, जिल्हा परिषद अध्यक्ष कविता उईके, महिला काँग्रेस अध्यक्ष जयश्री बोरकर यांच्यासह काँग्रेस पक्षातील इतर सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.